आज बिझनेस इन्क्युबेशन तर तुम्ही केलंय, कामाची सुरुवात पण तुम्ही केली असेल, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डॉक्युमेंटेशन. आज तुम्ही विचार करा, आज तुम्ही EIFTकडे मी प्रत्येक सेशनमध्ये सांगितलं की जेव्हा तुम्ही आलेले आहात, मी जर सांगितलं असतं करण मुथाज एक्सपोर्ट इम्पोर्ट क्लासेस एखाद्या रूममध्ये बसून शिकवतो, हॉटेलमध्ये बसून शिकवतो, किती जण मित्रांनो आले असते? मग विचार करा, जेव्हा आपण आज सप्लायर कॉलिंग घेतो, बायर कॉलिंग घेतो, CAचे कॉलिंग घेतो, तुम्ही डॉक्युमेंटेशन शिवाय त्यांना जेव्हा आपण डमी कंपनी सांगून काम करतो, पण प्रत्यक्षात जेव्हा ते तुमच्या कंपनीचे लायसन्सचे डिटेल विचारतात, तुम्ही काय उत्तर देणार आहे? मग मी पहिल्याच दिवशी सांगितलेलं की तुम्हाला तत्परतेने काम सुरू करायचं आहे. मित्रांनो, किती डॉक्युमेंटेशनला खर्च येणार आहे? हार्डली काही खर्च. आणि मी माझ्या सेमिनार पासून सांगतोय, सेशन नाही, की जर तुम्ही डॉक्युमेंटेशनचाही खर्च करू शकणार नसाल तर या इंडस्ट्रीमध्ये येऊ नका. मी इतर लोकांसारखा नाही आहे की 0 रुपयामध्ये व्यवसाय सुरू करा. जगात कोणताच व्यवसाय 0 रुपयापासून होत नाही. पण एक्सपोर्ट इम्पोर्टचा आपला जबरदस्त असा व्यवसाय आहे, जो 100% तुम्हाला ॲडव्हान्समध्ये देखील काम स्टार्ट होणार आहे. मग आज डॉक्युमेंटेशनमध्ये तुम्हाला लागणार तरी काय? एक बेसिक प्रोप्रायटर कंपनी, त्यानंतर एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल, जे तुम्हाला 8-10 हजारापासून जे काही तुमचं EPC असेल त्यानुसार ती 15-20 हजारपर्यंत कॉस्ट जाते. मग तुमचं जे काही एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल असेल ते तुम्हाला काढावं लागणार आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या इंडस्ट्रीमध्ये काम करताय त्याचं जर काही सर्टिफिकेशन असलं तरच तुम्हाला काढावं लागणार. जसं ॲग्रीसाठी तुम्हाला FSSAI licence आहे, जे सेंट्रल फसाय लायसन्स काढावं लागतं. तसंच तुम्ही फार्मामध्ये गेले तर ड्रग लायसन्स आहे. हे जर काही लायसन्स लागले तर ॲडिशनल आहे, मॅन्डेटरी डॉक्युमेंट नाही. आणि चौथं म्हणजे तुम्हाला Port Registration करावं लागणार आहे, ज्याचा खर्च तुम्हाला 7-8 हजार रुपये येणार आहे. मग बेसिक ही डॉक्युमेंटेशनची रिक्वायरमेंट तुम्ही मित्रांनो कंप्लीट नाही करू शकत, मग तुम्ही कसं एक्सपेक्ट करतात तुम्हाला सप्लायर कोटेशन देईल, CAचे कोटेशन देईल, बायर तुम्हाला एन्क्वायरी देईल? जर या बेसिक गोष्टीच मित्रांनो नसतील तर कसं तुम्हाला कोणी एंटरटेन करेल? तर माझी कळकळत तुम्हाला विनंती आहे की अजूनही जर तुम्ही कामाची सुरुवात केली आहे पण डॉक्युमेंटेशन केलं नसेल तर तुम्ही प्लीज डॉक्युमेंटेशन पहिले करून घ्या. तुम्ही विचार करा, आज प्रोडक्ट तर विकायचं आहे, वेबसाईट तर बनवायची आहे, सगळं दुनियाभरचं तामझाम करायचं आहे, पण कंपनी फॉर्म नाही करत आहे. आज कंपनी बनवा, डोमेस्टिक काम करा, ई कॉमर्स करा, एक्सपोर्ट करा, इम्पोर्ट करा, काही करा, कंपनी तुम्हाला फायदेशीरच ठरणार आहे. सो जर तुम्ही अजूनही डॉक्युमेंटेशन केलं नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा, कारण की आमच्याकडे डॉक्युमेंटेशन करण्यासाठी पण वेटिंग पिरियड आहे मित्रांनो. तर त्यासाठी आजच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जे सर मॅम आमच्या टीममधले आहे त्यांच्याशी बोला, त्यांचा सल्ला घ्या, काय डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील, मॉडिफिकेशनची गरज आहे का नाही बघा, करून घ्या. नसतील तर पहिले डॉक्युमेंट्स काढून घ्या, पण सर्वप्रथम तुमचं पहिले डॉक्युमेंटेशन कंप्लीट करा, त्यानंतरच तुमची एक्सपोर्ट आणि इम्पोर्टची जर्नी सुरळीत चालणार आहे.